नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता पुन्हा एकदा मृत्यूचा सापळा ठरला आहे. सातपूरजवळ आज दुपारी दुचाकीस्वार महिलेचा भीषण अपघातात मृत्यू झाला. मृत महिला स्वाती बेल्हेकर, वय पंचेचाळीस, या त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होत्या. त्र्यंबकेश्वरहून नाशिककडे जाताना पपया नर्सरी परिसरात त्यांची दुचाकी घसरली आणि ते खाली पडताच मागून आलेल्या कंटेनरच्या मागील चाकाखाली दबून त्यांचा जागीच मृत्यू झाला. धक्कादायक म्हणजे अपघातानंतर कंटेनर चालकांनी पलायन केले. घटनास्थळी नागरिकांची गर्दी झाली. वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. स्थानिकांनी कंटेनर चालकांवर कठोर कारवाईची मागणी केली असून या मार्गावरील बेदरकार अवजड वाहतुकीवर नियंत्रण आणण्याची मागणी जोर धरू लागली आहे. स्वाती बेल्हेकर या पतीच्या निधनानंतर एकट्याच त्र्यंबकेश्वर येथे राहत होत्या. चार मुलींचे विवाह झाले असून मुलगा अग्निवीर म्हणून सेवेत आहे. अपघातावेळी त्या हेल्मेट न घालता प्रवास करत असल्याची माहिती समोर आली आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर अवजड वाहतूक आणि वाढत्या दुर्घटनांमुळे लोकांत संताप व्यक्त होत आहे.
पण ती गाडी चालवत होती, फोनवर बोलत होती ती पुढची. हा, तो गाडीवाला गाडीवाला हा फोनवर मोबाईलवर बोलत होता आणि तिचा पुढचा कॅबिनचा ट्रक ट्रकच्या कॅबिनचा धक्का लागला, ही पडली आणि तिने मागचा टायर डायरेक्ट चढून गेला. थांबलो, थांबलो तो तर बाप साईडला रोड, तो तो इतक्यात किनारे आला म्हणजे तो रोड सोडून रोड सोडून आला ना गाडीवाला.
हे कंटेनर दिवसभर इथे पार्किंग करतात, कोण फोनवर बोलत गाडी चालवतात, अशा बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळे ऍक्सिडेंटचे प्रमाण दर महिन्याला होते. तर वाहतूक शाखेला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की याच्या वेळेतच उपाय करा, नाही तर असे अनेक जीव जातील. हे काही आपल्याला भोवणार याच्यात परवडणार नाही.
अशा गाड्या त्याच्यात कंपनीच्या आतमध्ये पाहिजे.
अ, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे जे कंटेनरवाले यांना पार्किंगची सुविधा करून दिलेली आहे, पण इकडचे जे स्थानिक जे अ, ट्रक टर्मिनलवाले त्यांनी क कंटेनरवाल्यांना विच- सांगून सुद्धा ते जाणीवपूर्वक या ठिकाणी पार्किंग करतात.
कंटेनरवाल्यांना हे नियम माहीत नाही, पण ज्यांची कंपनी असेल किंवा जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना हे सर्व गोष्टी माहिती आहे, तर त्यांनी याच्यावर उपाययोजना केली पाहिजे.
शूटिंग या कंटेनरची चालेल.
अजूनही तुम्ही बघाल तर रस्त्यावर सगळे कंटेनर्स चालूच आहे. तर दिवसा यांची या शहरातून तरी परवानगी नसावी आणि जे असेल तर इथे ट्रॅफिक पोलीस नियमात नाहीये तर ट्रॅफिक पोलिसांनी यांच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे.
परवानगी नाही, नाहीच आहे, नियमात नाहीच आहे.
ज्या कंपनीची गाडी त्याच कंपनीच्या आतमध्ये.